रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या घरामध्ये या तीन लोकांना महत्त्व दिले जाते तिथे कधीच प्रगती होत नाही. नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला वाटत असते की त्यांचे घर धनधान्याने समृद्ध असावे, कोणत्याही प्रकारची दुःख त्यांच्या घरावर असू नये, त्यांच्या आयुष्यात कधीच कोणतेही दुःख येऊ नये. परंतु नियती त्याच्या विरुद्ध सर्व करत असते. चांगली समृद्ध असलेली घरंसुद्धा भिकेला लागतात. अचानकच गरिबीचे मोठे संकट येऊन त्यांच्या घरावर पडते. मग असे का घडते? आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडत असतात त्या सर्व घटनांना जबाबदार आपण स्वतः असतो. कधी ना कधी आपण केलेल्या छोट्या मोठ्या चुकांमुळेच आपल्याला हे सर्व दुःख भोगावे लागतात आणि हे सर्व परिवारातील एखाद्या माणसामुळे घडत असते. तो पिता असू शकतो, पुत्र असू शकतो किंवा एखादी स्त्रीसुद्धा असू शकते. एका व्यक्तीची चूक संपूर्ण परिवाराला भोगावे लागते. याबद्दल एक छोटीशी कथा पाहूयात. एका गावात एक धनंजय नावाचा व्यक्ती राहत असे. त्याला चार मुले होती. चारही मुलांची लग्न झाले होते. धनंजयला चार सुना होत्या. त्यातली सर्वात छोटी सुनबाई होती ती शिकलेली होती. धनंजयच्या घरची परिस्थिती हालाखीची होती. परंतु जशी छोटी सुनबाई धनंजयच्या घरी आली तशी त्यांच्या परिस्थितीत सुधारणा होऊ लागली. त्यांच्यामध्ये प्रगती होऊ लागली. त्यांच्या घरात धान्याची वृद्धी होऊ लागली. त्यांची छोटी सुनबाई ही लक्ष्मीच्या रूपातच आली होती. मित्रांनो, आणि हे सुद्धा तितकेच खरे आहे की बुद्धी ही सर्वात मोठी संपत्ती आहे. माणूस त्याच्या बुद्धीच्या जोरावर धनादेश बनू शकतो आणि येणाऱ्या संकटांपासून कुटुंबाचे रक्षणही करू शकतो. सुशिक्षित सुनबाई घरी आल्यापासून धनंजयच्या घरात कधीच कोणते भांडण तंटे होत नव्हते. दिवसेंदिवस धनंजयची अधिकाधिक प्रगती होऊ लागली होती. घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण राहू लागले. परंतु आजूबाजूचे लोक धनंजयची वाढणारी प्रगती पाहून त्याच्यावर जळू लागले. आपापसात बोलताना ते लोक म्हणायचे की आतापर्यंत धनंजय खूपच गरीब होता, परंतु अचानकच त्याची खूप जास्त प्रगती होऊ लागली. धनंजयच्या प्रगतीचे नेमके गुपित काय आहे? याला कुठे गुप्तधन तर सापडले नसेल ना? मित्रांनो, या जगातील लोक स्वतःच्या विकासासाठी एवढा डोक्याचा वापर करत नाहीत जेवढा वापर ते एखाद्याची अधोगती करण्यासाठी करत असतात, जे फक्त त्याच्या आजूबाजूच्या पाय खेचण्याचा विचार करत असतात. धनंजयच्या शेजाऱ्यांना याच गोष्टीची चिंता होती की आपल्या शेजारी धनंजय इतकी जास्त प्रगती कसे करत आहे, आणि हाच विचार करून शेजाऱ्यांनी धनंजयच्या कुळ ब्राह्मणाला भडकावले.
जेव्हापासून धनंजयच्या घरात छोटी सुनबाई आली आहे तेव्हापासून त्यांची खूप जास्त प्रगती होऊ लागली आहे. त्यांच्या घरात कोणीही कधीच आजारी नसतो, कुठलेही भांडण तंटे नसतात. जर त्यांच्या घरात कुठले भांडण झाले असते, आजारपण आले असते तर त्यांनी तुम्हाला घराची शांती करण्यासाठी बोलावले असते आणि यामुळे तुम्हाला सुद्धा आर्थिक हातभार लागला असता. परंतु त्याच्या घरात असे कोणतेही संकट नाही, त्यामुळे तुम्हाला घराची शांती करण्यासाठी तो बोलावत नाही. शेजाऱ्यांची गोष्ट कुल ब्राह्मणाला चांगल्या प्रकारे समजली होती. ब्राह्मणाने विचार केला की असे काहीतरी करायला हवे की ज्यामुळे धनंजयच्या घरची शांतता पूर्णपणे निघून जाईल आणि घराची शांती करण्यासाठी, पूजा पाठ करण्यासाठी तो मला त्याच्या घरी बोलावेल. असा विचार करून तो कुळ ब्राह्मण एका ज्योतिषाकडे पोहोचला आणि त्याला म्हणाला, तुम्ही असे काहीतरी उपाय सांगा की ज्यामुळे धनंजयच्या घरात अशांतता पसरेल. ज्योतिषाने ध्यान धरला आणि त्यानंतर कुल ब्राह्मणाला सांगितले की धनंजयच्या या घरात कधीच कुठले संकट येऊ शकत नाही, कारण त्याची एक छोटी सुनबाई आहे, ती लक्ष्मीरूप आहे. ज्योतिषाचे बोलणे ऐकून ब्राह्मण म्हणू लागला, जर असे असेल तर मग माझ्यावर संकट येईल, मी माझा उदरनिर्वाह कसा करेल? ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून ज्योतिष म्हणू लागला, जर हीच गोष्ट असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही धनंजयच्या शेतातून एक बांबू आणलात तर त्याच्या घरात अशांतता पसरेल. ज्योतिषाचे म्हणणे ऐकून ब्राह्मण लगेच धनंजयच्या घरी पोहोचला. त्याने धनंजयजवळ एक हिरवा बांबू मागितला. धनंजय त्याच्या कुल ब्राह्मणाच्या शब्दाला कसे टाळू शकतो? तो शेतात गेला आणि त्याच्या शेतातून एक हिरवा बांबू घेऊन आला. ती गोष्ट धनंजयच्या छोट्या सुनबाईला माहिती पडली की ब्राह्मण आमच्या घरातून एक हिरवा बांबू घेऊन चालला आहे. तर तिने त्या बांबूला असणारे काही हिरवे पाने काढून त्याच्या घरात असणाऱ्या गाईला खायला दिली आणि ब्राह्मण तो बांबू घेऊन निघून गेला. परंतु तरीसुद्धा धनंजयच्या घरात अशांतता पसरली नाही. हळूहळू या गोष्टीला एक महिना उलटून गेला. ब्राह्मण वाट पाहत होता की कधी धनंजयच्या घरात अशांतता पसरते आणि तो मला त्याच्या घरात शांती करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी तो मला कधी बोलावतोय. परंतु एक महिना पूर्ण झाल्यानंतरही काहीच न घडल्यामुळे ब्राह्मण पुन्हा त्या ज्योतिषाकडे पोहोचला आणि ज्योतिषाला म्हणाला, तुमच्या म्हणण्यानुसार मी धनंजयच्या घरातून एक हिरवा बांबू आणला, परंतु इतके करूनसुद्धा त्याच्या घरात अशांतता पसरलीच नाही.
तेव्हा ज्योतिष म्हणाला, हे महोदय, यामध्ये माझा काय दोष आहे? मी तुला सुरुवातीला सांगितले होते की त्याच्या घरात असणारी छोटी सुनबाई साक्षात लक्ष्मी स्वरूप आहे. जेव्हा तू त्याच्या घरी बांबू मागायला गेला होतास तेव्हा तिने त्या बांबूची काही हिरवे पाने त्याच्या घरातील गाईला खायला घातली होती आणि त्यामुळेच त्याचे काहीच बिघडले नाही. त्याची छोटी सूनबाई खूपच हुशार आहे, खूपच बुद्धिमान आहे. जेव्हा तू बांबू मागण्यासाठी त्याच्या घरी गेलास तेव्हा तिला समजले आणि तिने त्या बांबूची हिरवे पाने काढली आणि माझ्या तंत्राला तिथेच तोडून टाकले. आता तू एक काम कर, धनंजयच्या घरी पुन्हा जा आणि त्याच्याकडे तू त्या गायीची मागणी कर, ज्या गायीला त्याच्या सूनबाईने बांबूची पाने खायला घातली होती. ज्योतिषाचे बोलण्यावर ब्राह्मण पुन्हा धनंजयच्या घरी गेला आणि बोलण्या बोलण्यामध्ये तो ब्राह्मण धनंजयला म्हणाला, धनंजय, माझ्या सूनबाईने एका मुलाला जन्म दिला आहे आणि माझी एवढी अवकात नाही की मी रोजच्या रोज त्याला गाईचे दूध प्यायला देऊ शकेल. जर तुम्ही मेहरबानी करून तुमची काळी गाय काही दिवसांसाठी मला दिलीत तर तुमचे माझ्यावर खूप उपकार होतील. धनंजय ब्राह्मणाला रिकाम्या हाताने पाठवू इच्छित नव्हते, त्यामुळे ते त्यांच्या छोट्या सुनबाईजवळ गेले आणि ब्राह्मणाला गाय देण्याची गोष्ट सांगितली. धनंजयचे बोलणे ऐकून सुनबाई म्हणाली, जर हीच गोष्ट असेल बाबा तर तुम्ही त्या ब्राह्मणाला आपली गाय देऊ शकता, परंतु त्याआधी मला एक काम करू द्या. मित्रांनो, धनंजयच्या छोट्या सुनबाईने तिच्या चादरीचे काही धागे काढले आणि ते धागे गायीच्या अश्रूंनी भिजवले आणि गायीला ब्राह्मणाला सोपवण्यात आले. ब्राह्मण ती काळी गाय घेऊन तिथून निघू लागला आणि तो मनातल्या मनात खूपच आनंदी आणि प्रसन्न होता. आता तो विचार करत होता की आता नक्कीच धनंजयच्या घरात काहीतरी संकट येणारच आहे आणि त्यामुळे मला त्याच्या घरात पूजापाठ करण्याची संधी मिळेल. अशाच प्रकारे हळूहळू दोन महिने उलटून गेले, परंतु धनंजयच्या घरात मात्र अशांतता पसरलीच नाही. आता पुन्हा तो ब्राह्मण त्या ज्योतिषाजवळ गेला आणि ज्योतिषाला म्हणाला, तुमच्या बोलण्यावरून मी धनंजयच्या घरातून गायसुद्धा आणली, परंतु त्याचासुद्धा काहीच परिणाम झाल्याचे दिसत नाही. धनंजय अजूनही आनंदाने त्याचे जीवन जगत आहे. दोन महिने उलटून गेले आणि तरीही त्याच्या घरात कोणतेही आजारपण किंवा घरात भांडणतंटे झालेच नाहीत. आता माझा उदरनिर्वाह कसा चालणार?
ज्योतिषाने पुन्हा ध्यान धरला आणि त्यानंतर ब्राह्मणाला सांगितले, हे ब्राह्मण, धनंजयची छोटी सुनबाई खूपच हुशार आणि खूपच बुद्धिमान आहे. आता धनंजयला संकटात टाकण्याचा फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे त्याच्या छोट्या सुनबाईला कसेही करून घरातून बाहेर काढायचे. जर तू असे काही करू शकलास तरच काहीतरी साध्य होऊ शकते, अन्यथा काहीच होऊ शकत नाही. आणि आणखीन एक शेवटची गोष्ट, आता या विषयावर माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी येऊ नकोस, कारण यानंतर मी तुला या बाबतीत कोणताही उपाय देऊ शकत नाही. ज्योतिषाचे बोलणे ऐकून ब्राह्मण घरी गेला आणि विचार करू लागला की धनंजयच्या सुनबाईला घराबाहेर कसे काढावे. धनंजयच्या घरातील सर्व लोकांचा तिच्यावर खूप जीव आहे, खूप प्रेम आहे. ते लोक विनाकारण त्यांच्या छोट्या सुनबाईला घराबाहेर कधीच काढणार नाही. तेव्हा ब्राह्मणाच्या डोक्यात एक युक्ती आली आणि तो ताबडतोब धनंजयच्या घरी गेला आणि धनंजयला म्हणाला, हे बघ धनंजय, विश्वास ठेवणे किंवा न ठेवणे हे तुझ्या हातात आहे, पण मी जे काही सांगतोय ते लक्षपूर्वक ऐक. काल मला एक स्वप्न पडले आणि माझ्या स्वप्नात एक देवदूत आला होता आणि तो मला म्हणू लागला की तू तर धनंजयच्या घरचा कुलब्राह्मण आहेस, तर त्यांच्या घरातील सुख कायम कसे राहील या सर्व गोष्टीची काळजी तूच घ्यायची आहेस. मग तू माझी ही गोष्ट लक्षपूर्वक ऐक. देवदूत म्हणाला, धनंजयच्या घरातील छोट्या सुनबाईला जर घराबाहेर काढले नाही तर त्यांच्या घरावर मोठे आर्थिक संकट येऊ शकतात. तुम्ही ही गोष्ट जाऊन धनंजयला सांगा की त्यांची छोटी सुनबाईला घरातून बाहेर काढणे योग्य आहे. ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून धनंजयला खूपच चिंता सतावू लागली. त्यांनी त्याच्या सर्व मुलांना एकत्रित केले आणि त्यांनी त्याच्या छोट्या मुलाला सांगितले की तुझ्या बायकोमुळे आपण एके दिवशी खूप मोठ्या अडचणीत सापडणार आहोत आणि त्यामुळे तू तुझ्या बायकोला घराबाहेर काढून टाक. मित्रांनो, धनंजयचे आणि मुलांचे बोलणे छोटी सुनबाई ऐकत होती. छोटी सुनबाई धनंजयला म्हणाली, बाबा, जर माझ्यामुळे या घरावर संकट येणार असेल तर मी स्वतः हे घर सोडून निघून जाते. एवढे बोलून सुनबाई घरातून जाऊ लागली. आपली बायको घर सोडून जाऊ लागली हे जेव्हा तिच्या नवऱ्याने पाहिले तेव्हा तो सुद्धा तिच्यासोबत जाऊ लागला. आता लक्ष्मी स्वरूप सुनबाई घरातून गेल्यामुळे धनंजयच्या घरात खूपच अशांतता पसरू लागली. कधी भांडण व्हायचे, कधी आजारपण यायचे, कधी मोठे नुकसान व्हायचे, तर कधी आणखीन काही घडायचे. आणि असे करून काही दिवसातच धनंजय पूर्णपणे कंगाल झाला. ब्राह्मण उलटसुलट उपाय सांगून धनंजयला फक्त लुबाडण्याचे काम करत होता. धनंजयचा व्यवसाय, शेती सर्व काही ठप्प झाले. छोटी सुनबाई घरातून गेल्यापासून त्याच्या बाकीच्या सुनबाई घर गृहस्थी व्यवस्थित सांभाळू शकत नव्हत्या.
दिवसेंदिवस धनंजयची हालत बिघडू लागली होती. दुसरीकडे छोटी सुनबाई जिथे राहत होती तिथे तिने हळूहळू छोटा मोठा व्यवसाय करून ती सुद्धा धनवान बनू लागली होती. काही दिवसातच धनंजयला त्याच्या चुकीची जाणीव झाली. त्याच्या मनात विचार आला की मी ब्राह्मणाचे ऐकून माझ्या घराची शांती पूर्णपणे बिघडून टाकली आहे. लक्ष्मी स्वरूप सुनेला मी घरातून बाहेर काढले आहे आणि मी आता स्वतः भिकेला लागलो आहे. आता धनंजयला त्याच्या चुकीची जाणीव झाली व त्यामुळे तो त्याच्या मुलाला आणि सुनबाईला परत आणण्यासाठी त्यांच्या घराकडे निघाला. त्यांच्या घरी जाऊन धनंजय त्याच्या कृत्याबद्दल सुनबाईची माफी मागितली. सुनबाईने धनंजयला सांगितले की बाबा, जेव्हा माणूस धनधान्याने भरत असतो तेव्हा त्याच्यावर जळणारे, त्याचे पाय खेचणारे, त्याला नुकसान पोहोचवणारे खूप लोक तयार होतात. उलट सुलट सल्ला देणारे सुद्धा खूप जास्त लोक तयार होतात. न मागता सुद्धा अशी लोक सल्ला देऊन जातात. जर मनुष्य अशा न मागता दिलेल्या सल्ल्यांमध्ये अडकला तर त्याचा विनाश हा नक्कीच होणार असतो. आता इथे समजूतदारपणा हाच आहे की त्याने ऐकावे तर सर्वांचे, पण करावे तेच जे त्याला योग्य वाटेल. म्हणजेच ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. दुसरी गोष्ट, माणसाला कोणतेही काम करत असताना नेहमी सतर्क आणि सावधान असायला हवे. माणसाच्या स्वतःच्या चुकामुळे तो आयुष्यात दुःख भोगत असतो. जर तो स्वतःच्या धनाचे संरक्षण करत नसेल तर चोर लुटेरे त्याची संधी साधून जातात. यामध्ये तुम्ही चोराला दोषी ठरवू शकत नाही. आपण आपल्या कर्मांवर विश्वास ठेवायला हवा. जर आपल्या कर्मावर, आपल्या योग्यतेवर विश्वास असेल तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळेल. एखादे संकट येण्या अगोदरच त्याच्यावर तोडगा आपल्याकडे तयार असायला हवा. प्रत्येक काम दुसऱ्याच्या ऐकून करू नये. जे लोक सावधानीने पूर्ण विचार करून काम करतात अशी लोक एखाद्या संकटाला कसे हरवायचे त्याच्यावर उपाय त्यांना त्वरित सुचतो. अशा लोकांना नंतर पश्चाताप करावा लागत नाही. मित्रांनो, आता आपण त्या तीन लोकांबद्दल जाणून घेऊयात ज्यांची घरामध्ये सर्वात जास्त चालत असते. त्यांच्यामुळेच घराचा सत्यानाश हा होत असतो. ज्या घराचा मुख्य माणूस, प्रमुख माणूस मूर्ख असेल, आळशी असेल आणि न मागता सल्ला देणाऱ्यांचे ऐकत असेल तर अशा माणसाच्या घरावर लवकरच मोठी संकट येतात. दुसरी गोष्ट म्हणजे हट्टी आणि अति लाडका मुलगा. ज्या घरामध्ये खूप जास्त हट्टी, खूप लाडका मुलगा असतो आणि कोणीही त्या मुलाला काहीच बोलत नसेल, तो मुलगा त्याचा हट्ट पूर्ण केल्याशिवाय श्वास घेत नसेल तर अशा प्रकारचा माणूस हा दगडाच्या होडीप्रमाणे असतो, ज्याला डुबायचे हे असतेच.
तिसरी गोष्ट म्हणजे हट्टी आणि दुष्ट स्त्री. ज्या स्त्रीचे मन खूप जास्त चंचल असते अशा स्त्रिया घराच्या प्रगतीसाठी चांगल्या नसतात. जर अशा स्त्रियांचे घरामध्ये ऐकले जात असेल, अशा स्त्रियांना घरामध्ये खूप जास्त महत्त्व दिले असेल तर असे घरसुद्धा बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? या कथेतील शिकवण पटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.